नमस्कार मित्रांनो, मी मनीष पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, उद्या गोपालकाला आहे. व- उद्या आपली किती वाजता हंडी फुटल? दहा अकरा वाजता हंडी फुटल. बारा वाजता हे चिंबोऱ्या खाणार आहे उद्या हंडी फुटल्यानंतर. आज आलो आपण चिंबोऱ्या पकडायला. बघू शकता आपल्याकडे छत्र्या आहेत. छत्री दाखवा आपले तीनच छत्र्या आहेत. तीन छत्र्यामध्ये हे पिंजरे बोलू शकता एक प्रकारे. किती लागतील ना चिंबोऱ्या तेवढ्या तुम्हाला दाखवण्यास. व्हिडिओ नो स्किप करता बघत राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. आ, टाकताना काही दाखवणार नाही, डायरेक्ट उठवताना दाखवू आपण. भेटीन का?
भेटतीन शंभर टक्के.
किती भेटतीन? दहा बारा
भेटतीन भेटतीन तेवढं भेटतीन.
भेटतीन ते आपल्या. तर मित्रांनो, आपण पिंजरा टाकून ठेवलेला, आता करूया पिंजरा उठवायला सुरुवात. एक दोन तास थांबलो आपण, तीन चार तरी लागतील आरामशीर, पाच पण लागतील काय कॅरी. मित्रांनो एक लागली, एकच लागली, कुर्ली आहे ती पण.
कुर्ले आले.
ए, बच गया. तो आता
आटाक ना भाई, आटाक काही नाही भेटतात.
चल जाईल बघ. गेले. मित्रांनो, आता दुसरा पिंजरा उठवायला चाललोय, तो पण तुटलाय. पाण्याने टाकून ठेवलेलं ना मध्ये, त्याच्यामुळे दाखरायला नाही भेटलं. बघा कसा पाण्याने पावायला लागतंय, भरपूर मेहनत करायला लागतंय. बघू ते पिंजरा काय. पहिले पिंजऱ्याला आपल्याला एक कुर्ली लागली मित्रांनो, आणि दुसरा पिंजरा उठवला. आई शपथ परलो काय लागलाय
मीडियम साईज
मीडियम साईज घ्यायचं लवकर.
रंगते अशीच.
मित्रांनो पाऊस आलाय, पटपट जाते आणि फोन ठेवताय. या, लय पाऊस आहे, पावसान भिजवलाय ना फोन. मित्राचा आयफोन थर्टीन खराब झाला. नाही चला मित्रांनो, नंतर डबल गेलो ना पिंजरा उठवायला. अहो, दाखले करत असला ना तर नाही दाखरायला भेटलं. बस उठवते बघा आता पिंजरा आपला. गावात नाही बाबा बाबा करप्या करप्या, अरे वा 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 करप्या, अरे वा वा वा, अरे डांगे आहे, मला वाटलं करप्या आहे का ते. एक तर लागला
सर घे, तूच घे, देऊ.
नाही नाही का मित्रांनो, ते यातनच काढतो याला. चल.
कडक साईज आहे.
आणि छत्र्या पण आपल्या तुटलेल्या आहेत. कुठल्या बाजारात आणल्या?
चोर बाजारात.
<laughs> चोर बाजारात आणल्या. लागली का? ए अरे आई शपथ, मोरला पाय माझा आता लागला मित्रांनो.
बाहेर, अरे बाहेर निघल ना पाणी तो, यांशी बाहेर निघणार नाही पाणी तो.